खून करून फरार झालेल्या आरोपीस अवघ्या दोन तासातच ठोकल्या बेड्या काही वेळातच आरोपीस बेडे ठोकल्याने पोलिसांचे सर्वत्र कौतुक मालेगाव शहरातील संगमेश्वर भागातील सांडवा पुलासमोर सोमवारी रोजी रात्रीच्या वेळी मागील भांडणाची कुरापत काढून एका तरुणावर धारधार शास्त्राने वार करत त्याचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली होती या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एका आरोपीला ताब्यात घेतले असून अनेक आरोपी फरार आहेत याबाबत सविस्तर भागातील रफिक खान अनवर खान हा त्याच्या दोन मित्रांसोबत कमानेच्या बाजूला उभा असताना त्याचा मित्र रफिक शहा अमित शहा उर्फ लंबा रफीक व त्याच्या सोबत आलेला त्याचा एक अनोळखी जोडीदार यांनी मागील भांडणाची कुरापत काढून रफिक शहा या शिवेगा करत धारधार हत्यारा नेत्याच्या डोक्यावर हातावर व मांडीवर वार करून जीवे ठार मारलं होतं या प्रकरणी छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती सहाय्यक पोलीस अधीक्षक एकबीर सिंग संधू सहाय्यक पोलीस अधीक्षक सुरेश गुंजाळ यांनी यातील आरोपींना तातडीने सखोल तपास करून तातडीने अटक करण्याचे आदेश छावणी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुप्त माहिती घेतली असता यातील मुख्य आरोपी शाह उर्फ लंबा रफि, हा मनमाडच्या दिशेने एका दुचाकीने जात असल्याचे खात्रीशीरित्या समजले त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी व अंमलदार यांनी मनमाड शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातून सदर खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी रफिक शाह यास ताब्यात घेतले व त्यास विश्वासात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार त्याचा फेस कुणालाच माहीत नाही सदर गुन्हा केल्याची माहिती दिली आहे अवघ्या काही वेळातच आरोपीचे बेड्या ठोकल्याने सर्वत्र पोलिसांचं कौतुक होत आहे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज मालेगाव